जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातनं नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. सन्माननीय शिवसेना नेते सचिव माजी खासदार विनायक राऊत साहेब यांनी प्रसिद्धी दिलेल्या पत्रकामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि जिल्हा सहसंपर्क प्रमुख उत्तमप्रकाश खंदारे यांची पक्षातून हकालपट्टी जाहीर केलेली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांना पक्षानं अतिशय लहान वयामध्ये विधानसभेची उमेदवारी दिली, आघाडीतून जागा ती खेचून आणली आणि या तरुणाबांड अशा शिवसैनिकाला उमेदवारी जाहीर केल्यानंतर शिवसैनिकांना वाटलं की एक तरुण असा होतकरू नेतृत्व आपल्याला या ठिकाणी मिळेल, परंतु ही अशी महत्त्वाची पदं त्यांना दिली. जिल्हा परिषदेचा सदस्य होते, जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. अशा अवस्थेमध्ये अनेक पक्षाकडून अनेक लाभाची पदं घेऊन सुद्धा ही माणसं आता गद्दारांच्या दावणीला जात आहेत. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि 3 वेळा आमदार भोगलेले, 6 वेळा विधानसभेची उमेदवारी ज्यांना जाहीर झाली ते उत्तमप्रकाश खंदारे माजी मंत्री राहिलेले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी काय दिलं नाही त्यांना, जे काय द्यायचं ते भरभरून दिलेलं असताना सुद्धा हे गद्दार लोकांच्या ताटाखालची मांजरं व्हायला ज्या ताटामध्ये त्यांनी जेवले त्याच ताटाचा छेद करून निघालेल्या या गद्दारांच्या कळपामध्ये निघालेल्या लोकांची हकालपट्टी झाली. ही शिवसैनिकांच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट आहे. भविष्यामध्ये अशा लोकांना कुणीही थारा देऊ नये. ही माणसं जिथं जाईल तिथं हेच करणार आहेत याची खात्री आम्हाला असल्यामुळं आणि ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एवढी चांगली पदं, मोठी पदं देऊन सुद्धा त्यांनी शिवसैनिकांसाठी काय केलेलं नाही आणि म्हणून यांच्या जाण्यानं आम्हाला दुःख होत नाही, उलट आनंद होतोय. ही जी शिवसेनेतली घाण आहे, ही गद्दार रूपी घाण या मोठ्या गद्दारांच्या मध्ये कळपांच्या मध्ये चाललेत आणि म्हणून आम्ही त्यांना उदार अंतःकरणाने आम्ही सोडून दिलं. जा, तुम्हाला जिकडं जायचं तिकडं जावा आणि आम्हाला खात्री आहे तुम्ही जिथं जाईल तिथं त्या ताटाचा छेद कराल याची खात्री शिवसैनिकांना आहे. आणि म्हणून जे समोरचे गद्दार आहेत, जे गद्दार शिवसेना संपवायला निघालेल्या या गद्दारांना मला सुद्धा या निमित्तानं सांगावंसं वाटतं, कितीही तुम्ही करा, तुम्ही कितीही ऑपरेशन टायगर करा, तुमच्या हाताला, तुमच्या दावणीला आमच्याकडची ही मांजरच मिळतील तुम्हाला. टायगर सगळे माझे शिवसैनिक खंबीरपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे, मातोश्रीच्या पाठीशी उभा आहे, तो कुठेही जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे.